मलकापूर आगाशिव नगर मधून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना 70% पेक्षा जास्त मतदान मिळणारच, नागरिकांचा ठाम विश्वास. पाहूयात ही बातमी. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. घर टू घर प्रचार जोरात सुरू आहे. अशातच महाआघाडीकडून न्याय योजनेची माहिती दिली जात आहे. ढेबेवाडी फाटा ते इमर्सन कंपनीपर्यंत सर्व व्यापारी यांना खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारात मतपत्रिका वाटून मतं देण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष आदिल मोमीन, नगरसेवक दत्ता पवार, नगरसेविका स्वातीताई तुपे विनंती करत आहेत. अभिजित शिंदे, सत्यवान चव्हाण हे माहिती देत आहेत.
अण्णा, आता मलकापूरमध्ये आम्ही इकडे तिकडे फिरलोय, आकाशनगरमध्ये आता 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर वार्डात आम्ही फिरलो. पण एकंदरीत तुम्ही कसं आहे, तुम्ही जरा सामाजिक कार्यकर्ते आहात, त्यामुळं तुमचे सर्वांच्यावर संबंध चांगले. एकंदरीत वातावरण काय म्हणते महाराजांच्याबद्दल?
एक नंबर चांगलं, 70% महाराज निवडून मलकापूरमध्ये.
किती टक्के?
70%.
नक्की?
नक्की.
हे तुम्हाला खात्री आहे?
होय.
बरं.
महाराजांनी आता हॅट्रिक बसली पाहिजे यावेळी.
होय.
हां, निवडून येणार.
सगळ्यापेक्षा जास्त मतं निवडून येणार.
तुम्ही आणखीन थोडंसं आजच्या दिवस थोडं करा. आता तुमच्यासारखे जण सामाजिक कार्यकर्ते 70% म्हणतात, म्हणजे नक्कीच मलकापूरमधून 70% येतील महाराज, की आम्ही अपेक्षा बाळगावी.
हो, आहे, आहेच. आहेच. हो.
ओके, धन्यवाद.